की मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाचतायत? बरं, आंदोलनात गेल्यानंतर विषय काय, म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठेही टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत. एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही.
उद्धवजी, धारावी संदर्भात आपण भव्य मोर्चा काढला. आज राज ठाकरेंनी त्यांचा समाचार घेतला.
बघा, एक तर गोष्ट अशी आहे की मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाचतायत? बरं, आंदोलनात गेल्यानंतर विषय काय, म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठेही टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत. एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही. ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्या वेळेला आहे. मी प्रश्न आजही सांगतोय, धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे, पण माझ्या काळात म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडंसं एक द्विधा मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं की सरकारकडनं हा प्रकल्प राबवावा. आमचा निर्णय जवळपास होत होता की या सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवावा आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का, असा माझा जो काही प्रश्न आहे तुम्ही परवाच्या मोर्चात विचारलाय.
सेटलमेंटचा विषय करण्यात आलेला आहे. सेटलमेंटसाठी मोर्चा काढला.
पण त्याच्यात भाजप कुठे होता? भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी? मोर्चा आम्ही काढला होता, shivsena, काँग्रेस, कम्युनिस्ट होते, सगळे होते, आरपीआय सगळे होते. जर भाजपा असती ना तर सेटलमेंट झाली असती, भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी?
मात्र या मोर्चाला धारावीतली लोक नव्हती, तर पूर्ण मुंबईतली लोक आली होती.
हा, नाही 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 नाही, एक सांगतो, चांगला प्रश्न आहे. मुंबईतले लोक नव्हती, धारावीतले लोक नव्हती. तुम्हाला माहिती आहे की आता मोदीजींनी चंद्रावरनं वाहतूक सुरू केली, ही सगळी माणसं चंद्रावरनं आणली होती. ही सगळी माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती. मात्र मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते, त्या मुद्द्यांवरती बोला, लोकांवरती बोलू नका. ही माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती, कारण त्यांनीच तर चंद्रयान पाठवून सुरू केले वाहतूक. तुम्हाला काय आमंत्रण नाही आलं? आम्ही चंद्रावरनं माणसं आणली होती, पण मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते. मुंबई विकण्यासाठी म्हणून जे अदानीचे चमचेगिरी करतायत, मला वाटतं अशांची मला लाज वाटते.